शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओवर जर नवीनच आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वळूयात आपल्या व्हिडिओकडे.
बोल गजानन महाराज की जय. ऐका, सर्व शेतकरी बांधवांना महत्वाची सूचना. संत भगतराम फॅक्टरी नंबर 2.
SBI जितके बी अकाउंट.
SBIचे जितके बी अकाउंट आहेत त्यांना पेमेंट भेटलेलं नाही. त्यातले संत भगतराम जिनिंग, मिलन टीपी कत्रुवारजी, राजू का है अपना है क्या भाई?
मिलन, कत्रुवार,
राजू भाई अभी तक है ना. ये तीन फॅक्टरीचं पेमेंट फक्त आणि फक्त आजच्या तारखेत 4 वाजता. आणि नंबर 2, लागणारे कागदपत्र, आधार कार्ड, 7/12. बस, हे दोनच सूचना होत्या आजच्या. याच्या व्यतिरिक्त कुठलीही सूचना नाहीये. आता लिलाव चालू होणार.
काय साहेब, शनिवारी बँक बंद असेल त्या दिवशी बंद ठेवा ना. कसं आहे गाड्या ज्या दिवशी बँकेला सुट्टी त्या दिवशी ठेवा ना.
बंदच असते शनिवारी.
प्रत्येक
25, 50, 750, 50, 75, 70, 25, 50, 75, 7000, 7000, 8, 5, 10, 15, 20, 50, 50, 50 रुपया तीन संत भगत.
तुम्ही
70 रुपया, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 7050 रुपया संत भगतराम.
4, 55, 60, 7000, 70, 70 रुपया.
शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता 7050 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस आहे. तसेच 7070 पण नंबर 1 क्वालिटीचा कापूस आहे.